जरांगे साहेब ह्यांचाच फॅक्टर चालणार आहे हे.
हा.
आता जे म्हणतील ते समजा.
कुठला पाथरी रस्ता वगैरे काही नाही, खड्डेच जास्त आहेत, रस्ता कमी आहे.
नाही, विकास तर कुठंच नाही.
बरं, आता हे विद्यमान आमदारांना तुम्ही कधी बघितलंय का? काय नाव आहे त्यांचं, काय सांगा बरं?
त्यांचं नाव का? हं? आमदाराला नाही बघितलं.
नमस्कार, मी राजेश काटकर, सकाळ डायरीमध्ये आपलं स्वागत आहे. मी आता उभा आहे सोनपेठच्या शिवाजी चौकामध्ये आणि आपण आता जाणून घेणार होतो मतदाराच्या तोंडून की इथल्या आमदाराचा लेखाजोखा.
अधुरा राहिलेला आहे, स्टँडचा राहिला आहे, शेती रोडचे राहिले, सर्व कामं राहिलेले आहेत ना. हा.
बरं, या यावेळेस आमदार अ, तोच ठेवायचा आहे काय बदलायचा आहे तुम्हाला?
आमदार आता त्याची ते म्हणजे आता नेमकं जनतेला कळणार ना की आता हे आपले जे आहेत ते जरांगे साहेब ह्यांचाच फॅक्टर चालणार आहे हे.
हा.
आता जे म्हणतील ते समजा.
कोणते रोड झालेत गावामध्ये?
गावाचे ते फरशी तुकडे तुकडे रोड.
नाही नाही, आता हे जे बा- बाहेर आपण जातो इकडे पाथरीकडे, ते किती मोठमोठे खड्डे आहेत तिथे.
हा. तिकडे असेल, पण आमच्या गावाला parbhani ते हे चांगलं आहे.
कुठला पाथरी रस्ता वगैरे काही नाही, खड्डेच जास्त आहेत, रस्ता कमी आहे. बाकीच्या विकासाचं काही मी बोलू शकत नाही. बाकीचा जो काय आहे त्यांच्या निधीमधून कुठं काय विकास झाला काही नाही. पण बाकीचे जे खेडोपाडी जाणारे रस्ते अजूनही रस्ते नाहीत, कुठं एखाद वेळेस पूल नाही, काही नाही, काही नाही.
विधानसभेची निवडणूक अ, जवळ येत आहे. तुमचे जे विद्यमान आमदार आहेत यांनी यांना तुम्ही बदलणार आहात का तेच ठेवणार? काय विकास केलाय त्यांनी?
नाही, विकास तर कुठंच नाही सध्या. विकास कुठंच नाही. बघा ना तुम्ही, विकास बघा ना, हे तुम्हाला दिसतो ना काय विकास झाला काय नाही झाला. आणि कोणताच आमदार करीत नाही इकडं. हे आदिवासी एरिया आहे सोनपेठ तालुका, म्हणजे कुठल्या आमदार आला तरी हेच आहे.
विकास होतो.
कोणी येऊ द्या, कोणाही येऊ द्या, आजपर्यंत कोण्याच का माणसाने इथे विकास केला नाही, कोण्याच नेत्यानं.
रस्त्याचं काहीच नाहीये आणि रस्ता तर कुठं नाहीये, रस्त्याला खड्डे येत. आता हे तरी हे सोनपेठमध्ये तुम्ही आमच्या जर गावाकडे बघितलं तर गावाकडे आता रस्ता चालू आहे. म्हणजे ते पण कधी चालू झाला की ज्यावेळेस आम्ही पाच बहिष्कार टाकला होता गेल्या विधानसभेला आमच्या सात गावांनी, त्यावेळेस आता कुठं रस्ता चालू झालाय ते.
काय म्हणता की गेल्या पाच वर्षामध्ये तुमच्या विद्यमान आमदारांनी काय विकास केला आहे का नाही?
नाही ना, काहीच केलं नाही. रोडा नाही तर बस स्टँड नाही, काहीच नाही. ते लई परिस्थिती आहे इथं. काय समजा आपण कुठं जायचा, पेशंटला जायचा ते वाहना नाही, पुन्हा रस्ते कसे पेशंटला जायचा, पुन्हा सरकारी दवाखाना बरोबर नाही, पुन्हा सिस्टर नाही तर बरोबर. लई बेकार. आम्हाला परळीला जावं लागते, अंबाजोगाईला जावं लागते.
पण आमदारांना आमदार जो विद्यमान आमदार आहे त्यांना जर पर्याय चांगला अं, चांगल्या उमेदवाराचा भेटला तर तुम तुम तुम्ही तुमचा कल असेल का त्यांच्याकडे? नवीन दुसरा अं, उमेदवार चांगला भेटला तर?
चांगला भेटलं तर जमते ना, करीन ना बिचार ते. चांगला भेटल्यावर समजा रस्ते करीन, बस स्टँड करीन, सरकारी दवाखाना चांगला करीन.
बरं, आता हे विद्यमान आमदारांना तुम्ही कधी बघितलंय का? काय नाव आहे त्यांचं, काय सांगा बरं?
त्यांचं नाव का?
हं?
आमदारचं नाव आठवायला सुद्धा बराच वेळ लागायला आहे. तर मला सांगा, तुम्ही आता तुम्ही कधी आमदाराला बघितलं का तुमच्या?
आमदाराला नाही बघितलं.
आमदाराला बघितलं नाही कधीच?
नाही.
विकास काय झालाय?
विकास आता ते न- नरवडी मार्ग इकडले तिकडले रस्ते करायलेत आता.
हा.
आणि पहिल्यापासून जर म्हणजे आमच्या सोनपेठ तालुक्याचा विकास काही नाही.
आता
विकास आम्हाला बस स्टँड बी नाही बरोबर, रस्ते पण नाहीत बरोबर. आणि आम्हाला जर पेशंटला घेऊन जर दवाखान्यात जायचं असलं तर अंबाजोगाईला जावं लागतंय.
बर.
आणि दुसरा पर्याय परळी, आणि इथलं जे दवाखाना आहे तिथं काही विशेष हे होत नाही, सुविधा नाही.
सुविधा नाही.
पाथरी विधानसभाचे आमदार साहेब आहेत सुरेश रावजी वरपुडकर साहेब. त्यांनी विकास अं, तालुक्यामध्ये भरपूर जवळपास त्यांचे दीडशे कोटीचे सध्याच्याला कामं चालू आहेत. तर अं, काने कानेगाव ते अं, शेळगाव हा रस्ता मेजर रस्ता आता बारा कोटीचा चालू आहे. शिरोळी ते शिर्शी हा रस्ता सात कोटीचा आता सुद्धा तुम्ही जाऊन लाईव्ह जरी बघितलं तर ते काम चालू आहे. आणि त्यानंतर गोदाकाठचा जे मोठा छत्तीस कोटीचा रस्ता जवळपास विटा, लाशिना, वागलगाव हा रस्ता जो आहे तो तो रस्ता जवळपास छत्तीस कोटीचा साहेबांनी केलेला आहे. म्हणजे आता काम सध्याच्याला चालू आहे. पुन्हा तिथून झाले तर मावळासारखं एक छोटंसं दोनशे मताचं गाव आहे, त्या दोनशे मताला जवळपास साहेबांनी साडेचार कोटीचा निधी टाकला, म्हणजे चार कोटीचा पूल आहे आणि अं, पन्नास लाखाचं सभागृह. आणि पोंडूळ सारख्या ठिकाणी जवळपास साडेतीन कोटीचा रस्ता आहे, पन्नास लाखाचे गट्टू केरून दिलेले. तुम्ही असे गावगाव जाऊन बघा, म्हणजे ग्रामीण भागामध्ये सर्वात जास्त विकास झालेला आहे. आता इकडं बोंदरगाव टू कोठाळा जवळपास पाच कोटीचं एक गेल्या महिन्याखालीच अं, उद्घाटन झालेलं आहे.
बर बरं, इथं जे मतदार आहेत, नागरिक आहेत, इथं म्हणतात की बाबा इथं आरोग्य सेवा नाहीये, इथं तर काही जरी झालं तर अंबाजोगाई परळीसारख्या ठिकाणी न्यावं लागतंय. मग आमदारानं काय केलं काय इथं? आरोग्य आरोग्य सुविधा सुद्धा उपलब्ध नाहीये.
आता ग्रामीण भागामध्ये बघायला गेलं तर तेरा हजार लोकांचे आमदार साहेबांनी डोळ्याचे ऑपरेशन केलेले आहेत, ते मला माहित आहेत ना. तर अं, आरोग्य सेवेचं काम खूप छान पण छान चालू आहे.
नाही नाही, डोळ्याचं ऑपरेशन ठीक आहे हो, पण बेसिक बेसिक जिथं दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट व्हायला पाहिजे त्यासाठी अंबाजोगाई आणि परळी इकडं दुसरीकडे लातूरकडे जावं लागतंय.
मग आपल्या जिल्ह्याला, parbhani जिल्ह्याला मेडिकल कॉलेज नसल्यामुळे बाहेर जिल्ह्यामध्ये आपल्याला जावं लागतंय. त्यासाठी साहेब अं, सतत प्रयत्न करत आहेत.
आता मला सांगा तुम्ही की तुमचा आमदार हे महाविकास आघाडीचे काँग्रेसचे आहेत. आता शिंदे सरकारनं लाडकी बहीण योजना ही सुरू केलेली आहे, तर आता तुम्ही ह्या आमदाराला मतदान करणार का?
हो ना, अवश्य करणार ना.
कसं आता आता शिंदे सरकारनं तर लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे, दीड हजार रुपये महिना. आता हे तर आमदार काँग्रेसचे आहेत. मग आता समजा शिंदे सर शिंदे शिंदेचा जर माणूस उभा टाकला या आमदाराच्या विरोधात तर तुम्ही त्यांना मतदान करणार का काय करणार?
नाही ना, ज्याचं खाल्लं त्यालाच टाकणार ना.
म्हणजे कोणाला?
जे लाडकी बहीण योजना द्यायला त्यांनाच टाकणार ना.
बर बर बर.
हा.
म्हणजे म- या आमदाराला नाही करणार का मतदान मग?
नाही, पण आता ते ज्यांना दिलं त्यालाच खा टाकणार ना.
बरं, आता तुम्ही या शेळगावच्या, तर शेळगावहून तुम्ही येता इथं, आता इथं बस स्टँडवर सगळा चिखल आहे, सगळ्या खड्डे आहेत मोठमोठाले, हा, म- चालायला जागा नाहीये. तर या आमदारांनी पाच वर्षामध्ये रस्ते सुद्धा केले नाहीत.
कायच नाही, वागायला सुद्धा येईना झाले आमच्या शेळगावला. बघा तुम्ही येऊन, नाल्या नाहीत आमच्याला, रस्ता नाही जायला यायला सुद्धा. तुम्ही आता सध्या तुम्ही चला शेळगावला आणि बघा, नाल्याची सोय नाही आमच्या इथं, रोडची सोय नाही.
बरं, आरो त्याच्यामध्ये समजा कोणी बिमार पडलं, काय झालं तर तुम्ही सोनपेठला ताणीत असाल ना?
सोनपेठलाच यावं लागतं, इलाजच नाही ना इथं येण्याचा.
आणि इथं इलाज इलाज झाला नाही तर?
जावं लागतं परळी, अंबाजोगाई, लातूर असं जावं लागते.
तो जे बी आमदार निवडून जातो आम्ही नुसते खाऊ गांडे आमदार आहे समजेत. कोणता का आमदार कोणी काय केलं नाही, आता पण कोणीच काय केलं नाही. रस्ते नाहीत, काही नाही. आमच्याकडे जाऊन बघा, इतका चिखल पिकल काहीच नाही. पांढरा रस्ते नाही, फिंदर नाही, काहीच नाही साहेब. नुसते खाणं आहे. हा, कुणाला करा, नवा चेहरा बघितला तरी तसंच आहे, जुना चेहरा बघितला तरी तेच आहे. काय नाही, कुणाला करा तेच मिळणार साहेब. तुम्हाला सांगतो, समजे सारखेच आहेत. माहिती आहे, एक बी नाही धर, समजे सारखेच आहे साहेब.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.